नमस्कार, आपणा सर्वांचे Awadhut Research YouTube चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत. आजचा दिन विशेष शुक्रवार 3 मे 2024, जागतिक वृत्तपत्र स्वातंत्र्य दिन. तसेच आज शुक्रवारसाठी एक वैदिक switchword, एक सुविचार. कौतुक करणाऱ्या अनेक व्यक्तींपेक्षा प्रोत्साहित करणारी एक व्यक्ती सोबत असावी, जी आयुष्यभरातील सर्व नकारात्मकतेला पुरून उरेल. क्रोध हा शत्रुः शरीरस्थो मनुष्याणाम, अर्थात क्रोध हा मनुष्याचा शरीरात राहणारा शत्रू आहे. महाभारत. सर्व पत्रकारांना जागतिक वृत्तपत्र स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. संयुक्त राष्ट्रसंघाच्या महासभेने 3 मे हा जागतिक पत्रकार स्वातंत्र्य दिन म्हणून घोषित केला. वृत्तपत्र स्वातंत्र्याच्या महत्त्वाविषयी जागरूकता निर्माण करण्यासाठी आणि अधिकारांचा आदर आणि समर्थन करण्यासाठी सरकारांना त्यांच्या कर्तव्याची आठवण करून देण्यासाठी साजरा केला जातो. 1948च्या सार्वत्रिक मानवी हक्क जाहीरनाम्याच्या कलम 19 अंतर्गत अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि विंडहोक जाहीरनाम्याच्या वर्धापन दिनानिमित्त 1991 मध्ये विंडहोकमधील आफ्रिकन वृत्तपत्र पत्रकारांनी एकत्रित केलेल्या मुक्त प्रेस तत्वाचे विधान. जगभरातील वृत्तपत्र स्वातंत्र्याचे मूल्यमापन करण्यासाठी, प्रसारमाध्यमांना त्यांच्या स्वातंत्र्यावरील हल्ल्यांपासून वाचवण्यासाठी आणि त्यांच्या व्यवसायात आपले प्राण गमावलेल्या पत्रकारांना श्रद्धांजली वाहण्यासाठी प्रेस स्वातंत्र्याची मूलभूत तत्वे साजरी करतात. आज शुक्रवार. श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. दिवसाची सुरुवात करा. आई महालक्ष्मीच्या पूजेने दिवस सुंदर जाईल तिच्या आशीर्वादाने. आज शुक्रवार या दिनी मी आपणाला श्रीम या वैदिक switchword बद्दल सांगणार आहे. श्रीम हा वैदिक switchword कसा म्हणायचा आहे, तर शुक्राच्या होऱ्यामध्ये, शुक्राचा होरा म्हणजे काय, सकाळी सकाळी सूर्योदयापासून 1 तासाचा जो वेळ असतो त्याला शुक्रवारी सकाळी सूर्योदयापासून 1 तासाचा जो वेळ असतो त्याला शुक्राचा होरा म्हणतात. त्या शुक्राच्या होऱ्यामध्ये तुम्हाला आंघोळ करून प्रथम दिनी श्रीम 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 हा जप 1008 वेळा करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला लक्ष्मी देवीचा फोटो समोर ठेवायचा आहे आणि इच्छेनुसार एक कमीत कमी एक पहिल्या दिवशी 1008 वेळा हा जप करायचा आहे. त्यासाठी तुम्ही कमलगट्टा माला हिचा वापर करू शकता. आणि श्रीम श्रीम हा जप प्रथम दिनी 1008 वेळा म्हटल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्यानंतर रोज 108 वेळा, कमीत कमी 108 वेळा जप करायचा आहे. आणि जर तुम्हाला नंतर सुद्धा तुम्हाला अगणित वेळा विदाऊट काउंटिंग, जे काउंट न करता श्रीम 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 हा जप म्हणायचा आहे. जोपर्यंत तुम्हाला पैशाची चणचण किंवा पैशाशी संबंधित तुमचे जे काही कोणते त्रास असतील ते ठीक होत नाही. पण तसेही तुम्ही रोज सुद्धा दर शुक्रवारी सुद्धा श्रीम श्रीम हा जप करून तुमचे निगोशिएशन्स आहेत, कोणतीही वस्तू घ्यायला गेलात तर त्या वस्तूमध्ये तुम्हाला योग्य व्यवस्थित पद्धतीने तुम्हाला ती वस्तू घेता यावी, पण कुठेही तुमची पैशाशी संबंधित फसवणूक नाही व्हावी किंवा पैशाशी संबंधित अडलेले कोणतेही व्यवहार तुमचे ह्या जप करण्याने अवश्य दूर होतील. एवढे बोलून मी माझा आजचा दिन विशेष हा व्हिडिओ इथेच थांबवितो. ज्यांना हा व्हिडिओ आवडला असेल त्यांनी कृपया लाईक करावा, शेअर करावा आणि जे नवे सबस्क्रायबर असतील त्यांनी कृपया माझे Awadhut Research YouTube channel subscribe करावे, जेणेकरून त्यांना आधीचे व पुढील सर्वच व्हिडिओ बघायला मिळतील. धन्यवाद.